पाप आणि पुण्य ही कन्सेप्टच नवीन आहे. कारण की ही जनजी जनरेशन आहे ना, याला पाप आणि पुण्य माहीतच नाही. यांच्यासाठी एक मी गोष्ट आणलेली आहे. ती गोष्ट आवर्जून प्रत्येकाने ऐका आणि ऐकल्यानंतर शेअर पण करा आणि तुम्ही शेअर करसाल हे मी हमी देतोय. ओके. ही गोष्ट माझ्या आजोबाने सांगितलेली आहे. तर सर्वांनी एका जागी बसून कानात हेडफोन टाका आणि निवांत ऐका गोष्ट. तर गोष्टीला सुरुवात करतोय मी. तर एका बाईनं काय केलं होतं, एक नवस केला होता, की मला मूल होऊ दे, मी 5 ब्राह्मणाला 5 पक्वान्न जेवण करते. ओके. या टाईपचा नवस होता. काही दिवसानंतर तिला मुलगा झाला. तिला मुलगा झाल्यानंतर तो मुलगा हळू-हळू मोठा झाला. मोठा म्हणजे काय की रांगायला लागला, बोलायला लागला, चालायला लागला. परंतु तो नवस तिनं विसरून गेला. एका दिवशी तो बीमार पडला. एवढा बीमार पडला की डॉक्टराकडे नेलं तरी ते ठीक होत नाहीये, काहीच होत नाहीये. ओके. तर तिला आठवलं, "अरे यार, आपण एक नवस केला होता. तो नवस फेडला नाही म्हणूनच हा बीमार पडलेला आहे." मग तिनं काय केलं की घाई गडबडीमध्ये नवऱ्याला सांगितलं की असं-असं 5 पक्वानाचं जेवण करायचंय मला आणि मला असे-असे पैसे द्या. मग तिनं काय केलं, पैसे घेतले, पूर्ण पाची पक्वानाचं त्यानं व्यवस्थापन केलं, पूर्ण जेवायला केलं, ब्राह्मणाला बोलवलं. ब्राह्मण आले, ब्राह्मण बसले जेवायला. ब्राह्मण बसल्यानंतर एक ब्राह्मण होता, त्या ब्राह्मणानं बघितलं आणि म्हणला, "बाई, मी जेवायला बसतोय, परंतु तुम्ही मला तूपच वाढलं नाही." मग तिनं गोंधळली, एवढी गोंधळली, खूप जास्त गोंधळली. हडबडीमध्ये त्या मुलाला, बब्या नाव होतं, बब्याला म्हणली, "बब्या जाय रे शेजारी आणि ही वाटी घे आणि वाटीमध्ये तूप आण." बब्या बी छोटूसा गेला, नाकात बोट शेंबूड काढत काढत गेला, हसत खेळत. त्याला काय माहित नाही, निष्पाप लेकरू. त्यानं गेला शेजारी. शेजारी गेल्यानंतर काकूला म्हणला, "काकू, काकू, माझ्या आईनं मला तूप सांगितले, तूप दे वाटीमध्ये." बोबडं बोबडं. मेन कन्सेप्ट, मेन स्टोरी इथून सुरू होते. त्यानं काय केलं, ते वाटीतलं तूप घेतलं. तूप घेतल्यानंतर हसत खेळत जसं आधी तिकडे तूप घ्यायला गेला, तसंच तूप घेऊन येता वेळेस पण होता. नाकात एक बोट, हा अर्धी चड्डी फाटकी, असं हळूहळू हळूहळू येत होता. आता तुम्हाला पॅरलल युनिव्हर्स माहिती आहे का हो? Parallel universe. Parallel universe म्हणजे जेव्हा एखादी गोष्ट होते, जसं मी तुम्हाला गोष्ट सांगतोय, याच पॅरलल युनिव्हर्समध्ये दुसरी काहीतरी गोष्ट होत आहे, याला म्हणायचं पॅरलल युनिव्हर्स. आता याच युनिव्हर्समध्ये जेव्हा ते बब्या तूप घेऊन येत होता, त्याच टाईममध्ये एक गरुड आकाशामधून एका सापाला पंजामध्ये पकडून उडत होता. साप मेला होता. सापाला चावून मारलं होतं गरुडाने आणि त्यांना पंजामध्ये घेऊन उडत जात होता. आता त्या निष्पाप लेकराला माहीत आहे का की वरून काही जात आहे? माहीत नव्हतं. त्यानं आपापला खेळत असं वाटीमध्ये तूप घेऊन येत होता. आता वरचा जो गरुडाच्या पायातला साप होता, त्या सापामधलं जे विष होतं, ते विष त्या वाटीमध्ये पडलं. वाटीमध्ये पडलेलं त्या बारक्या पोराला काही माहीत आहे का हो? काहीच माहीत नाही. तो हसत खेळत आला घरी. ती आई गडबडीमध्ये होती. "अरे बाबा, इतका वेळ असते का?" म्हणली, "घे तूप." म्हणली. लगेच तूप घेतलं आणि प्रत्येक बामणाला वाटीमध्ये असं तूप टाकलं. बामण म्हणले, "नमस्कार, जेवायला सुरू करा." ब्राह्मणाला माहीत नाही त्याच्यामध्ये तुपामध्ये विष आहे. ब्राह्मणानं पण सुरू केले जेवायला. हा, जेवण झालं. जेवण झालं की शेवटचा घास हात धुण्याच्या अगोदर ते मेले. मेल्यानंतर सगळीकडे सभा भरली. इंद्राजवळ सभा भरली.
हे 5 ब्राह्मण मेले, याची मृत्यूचा जबाबदार कोण? सगळेजण अचंबित झाले, पण जबाबदार कोण? मेन ती बाई जिने नवस केला होता ती, दुसरं ज्या बाईनं शेजारीन तिनं तूप दिलं होतं ती, की तो साप, त्या सापाचा विष पडलाय तो, की गरुड, ज्या गरुडानं त्या सापाला नेलं ते, की तो छोटासा नन्नासा बालक बब्या ज्यानं ते वाटीतलं तूप घेऊन गेला. आणि मला हा प्रश्न विचारला होता माझ्या आजोबानं की सांग आता पाप कुणाचं झालंय? 5 ब्राह्मण मेलेत, अकस्मात मृत्यू आहे, म्हणजे त्याचा नैसर्गिक मृत्यू नव्हता, म्हणजे त्याला मारलं गेलं, तर त्याचा पापाचा भागीदार कोण? आणि मी हाच प्रश्न तुम्हाला विचारतोय, तुम्ही सांगा या पापाचा भागीदार कोण? आणि याचंच उत्तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की आणेल, परंतु मला तुमच्याकडून, तुमच्या दृष्टिकोनातून मला जाणायचंय की ॲक्च्युअलमध्ये पाप आणि पुण्य हे कन्सेप्ट काय? या 5 ब्राह्मण मेलेत त्यांचा भागीदार कोण?